मध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. आपल्यासोबत संतोष बांगर आमदार आहेत, त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन केले, चार लोकांचा जीव वाचवला, स्वतः रेस्क्यू मध्ये होते. अ, काय बांगर साहेब काय सांगता?
या ठिकाणी रात्री दहा वाजल्यापासून सतत पाणी चालू आहे. पूर परिस्थिती फार वाढलेली आहे. गावागावामध्ये तुम्हाला सांगतो की बरेच शेतकरी बांधव माझे कोठ्यावरती शेतामध्ये अडकलेले आहेत. एका ठिकाणी तर तुम्हाला सांगतो की अक्षरशः लिंबाच्या झाडावरती एक आमचा कार्यकर्ता शेतकरी बांधव त्या ठिकाणी अडकला होता. आमच्या सर्व शिवसैनिकांनी आणि पोलीस टीम त्या ठिकाणी आम्ही धांदी टाकत त्या ठिकाणी गेलो आणि त्या शेतकऱ्याला वाचवण्याचं काम या ठिकाणी केलंय. चार कार्यकर्ते सावरखेडे या ठिकाणी अडकलेले होते. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही धांदी टाकून मधामध्ये गेलो, पण जाता आलं नाही. त्यावेळेस पुन्हा आपल्या तहसीलची बोट असेल, कलेक्टर ऑफिस असेल, नगरपालिका असेल, यांची संपूर्ण यंत्रणा घेऊन त्या ठिकाणी त्या चारही लोकांना वाचवण्याचं काम माध्यमातून केलेलं आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना बोलले, शेतकऱ्यांचं म्हणून नुकसान झालेलं आहे, पुढे काय सांगता?
या ठिकाणी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेला सुद्धा व्हिडिओद्वारे सर्व पूर परिस्थिती दाखवलेली आहे. त्यांनी सुद्धा कलेक्टर आणि एस पीना ताबडतोब ज्या ज्या ठिकाणी माझे शेतकरी बांधव अडकलेले आहेत त्यांना वाचवण्याची टीम त्या ठिकाणी सज्ज केलेली आहे. बाकी परिस्थिती आटोक्यात आलेली आहे. राहिला विषय माझ्या शेतकरी बांधवांचा, ज्या माझ्या शेतकरी बांधवाचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त मदत भेटावी. या ठिकाणी सर्व मी तर सांगेल की सर्व सरसकट पंचनामे करावेत आणि माझ्या हिंगोली जिल्ह्यातल्या सर्व शेतकरी बांधवांना मदत द्यावी असं मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे.
शेतकऱ्यांच्या पोळ्यावर सावट आले, बऱ्याच लोकांचे काही बैल सुद्धा वाहून गेले, आपण तात्काळ काय मदत करता त्यांना?
या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचे बैल वाहून गेले, ज्या ज्या ठिकाणी कुठं म्हैस म्हैसी वाहून गेल्यात, मी त्या ईश्वराला फक्त एवढीच विनंती म्हणजे त्याचा एक आपण आभार मानेल की जीवहानी कुठं झाली नाही आणि त्याच्यामधून बऱ्याच माझ्या शेतकऱ्याचे जीव या ठिकाणी वाचलेले आहेत. प्रशासन सुद्धा संपूर्ण सज्ज होतं. मग एस पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, नगरपालिकाचे सी ओ असतील, ही संपूर्ण टीम तुम्हाला सांगतो की माझ्या सोबत होती. त्यामुळे ज्या ठिकाणी जनावरांची हानी झालेली आहे त्या ठिकाणी हा संतोष बांगर जेवढी त्यांना मदत करता येईल तेवढी मदत त्यांना तात्काळ केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी उद्या आपण आपल्या माध्यमातून हे सर्वच हिंगोली जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या ठिकाणी मदत दिली जाईल.
हवामान खात्याचा अंदाज आहे उद्यापर्यंत पाऊस सांगलेला आहे. आपण शासनाच्या वतीने नागरिकांना काय आवाहन करतात?
मी सर्व माझ्या सर्व सर्वसामान्य शेतकरी असतील, जे गरीब लोक आहेत, नदीच्या काठ्यावरती, ओढ्याच्या काठ्यावरती ज्या लोकांनी झोपड्या टाकून बसलेत, या अशा माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे की उद्यापर्यंतही पाणी दोन दिवस पाणी सांगलेलं आहे, रेल राडा झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्या सर्व माझ्या सर्व बांधवांना आपण त्या काठावरून दुसरीकडे शिफ्ट करूया. कुठं ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असेल, मग शाळेची जागा असेल, कुठं मंदिराची जागा असेल, अशा ठिकाणावर तुम्हाला सांगतो की आम्ही शिफ्ट करू.
आताच आम्हाला एक फोन आलाय की मला वाटते की पातोंडा या गावामध्ये बऱ्याच काठावरचे शेतकरी आम्ही मंदिरावरती नेलेत, त्यांना खाण्यापिण्याची सोय, त्यांना राहण्याची सोय त्या ठिकाणी आम्ही पाठवलेली आहे.
तर हे होते आपले कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी सांगितलं की शेतकऱ्याचे नुकसान, ज्यांचे बैल वाहून गेले त्यांना तात्काळ मदत आणि सर्वांचे पंचनामे करून आम्ही शासनाच्या वतीने तात्काळ मदत करू. आणि उद्यापर्यंत जे पाऊस आहे नागरिकांना त्यांनी असं आवाहन केलं की जे वड्या काळाच्या शहरात बसतील त्यांना तात्काळ आम्ही हलवू आणि त्यांना मदत करू.
हॅलो, हा
मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी बोलतो.
हा झालं, चाल काही त्रास.